नमस्कार मंडळी, MAK Kattaवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा, विविध विषयांचा आपण मागोवा घेतो, वेगवेगळ्या घटनाक्रमांचा, बातम्यांचा. आज आपण बोलणार आहोत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो ठाण्यात दौरा केला त्याच्याविषयी. आज मोदी ठाण्यात आले होते, त्यामुळे स्वाभाविकच महायुती जोरात होती. आता मोदींचं ठाण्यात येणं, महायुतीचं असं जोरात असणं, याचा फायदा मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असा जो कोकणाचा प्रदेश आहे, कोकण विभाग आहे, त्यात होणार का हे बघावं लागेल. पंतप्रधान मोदी 2014 साली ठाण्यात आले होते. त्यावेळी विधानसभेच्या निवडणुका होत्या आणि पंतप्रधान म्हणून त्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा प्रचार करायला ते ठाण्यात आले होते. आपल्या लक्षात असेल, 2014ची महाराष्ट्र विधानसभा भारतीय जनता पार्टीने स्वबळावर लढवली होती आणि 125 जागा जिंकल्या होत्या. त्या प्रचारासाठी मोदी हे ठाण्यात आले होते. तब्बल 10 वर्षांनी मोदी आज परत ठाण्यात आले, 2014 ते 2024. 2014च्या लोकसभा निवडणुकीत मोदींनी जी प्रचाराची सभा घेतली होती, भारतीय जनता पार्टीचे प्रचार प्रमुख, पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून, ती कल्याण येथे झाली होती, ठाण्यात झालेली नव्हती. त्यामुळे मोदीं पंतप्रधान म्हणून ठाण्यात 2014ला आले आणि एकदम 10 वर्षांनी आता 2024ला आले. आज सुमारे 33,000 कोटी रुपयांच्या विविध योजनांची, विकास कामांची त्यांनी भूमिपूजन, लोकार्पण असं केलेलं आहे. आणि एका अर्थाने विकास हा आपला अजेंडा आहे हे त्यांनी परत एकदा बिंबवलेलं आहे. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, 2002 ते 2013 गुजरातमध्ये मुख्यमंत्री असताना पंतप्रधान मोदी यांनी विकास याच मुद्द्यावर आपलं लक्ष केंद्रित केलं होतं. त्याच सगळ्या काळात मोदींची हिंदू नेता, हिंदू मसीहा अशी प्रतिमा उभी राहिली. ती खरं म्हणजे विरोधकांनी केली होती. मोदी आक्रमक आहेत आणि <clears throat> Gujarat ही हिंदुत्वाची लॅबोरेटरी आहे अशा प्रकारचा प्रचार केला होता. पण त्या सगळ्या कालावधीतही मोदींनी विकासाला प्राधान्य दिलं होतं. त्याच प्रक्रियेतला आजचा कार्यक्रम ठाण्यात झालेला आहे. त्यामुळे या सगळ्या कार्यक्रमाकडे बघण्याची ठाणेकरांची दृष्टी काय होती हा उत्सुकतेचा मुद्दा आहे. 2014 ते 2024 राजकारणात बरंच पाणी पुलाखालून वाहून गेलेलं आहे. महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती बरीच बदललेली आहे. 2014ला मोदी पहिल्यांदा पंतप्रधान झाले, 2019ला परत बहुमतांनी ते पंतप्रधान झाले आणि आता 2024ला ते पंतप्रधान झालेले. या तिन्ही टप्प्यात त्यांचं पंतप्रधान होणं आणि महाराष्ट्र हा आपल्याला आज लक्षात घेण्याचा मुद्दा आहे आणि त्यातही ठाणे जिल्हा.
पूर्वीच्या ठाणे जिल्ह्याचे दोन भाग झालेले आहेत शासकीय ठाणे जिल्ह्याचे, एक ठाणे जिल्हा आणि एक पालघर जिल्हा. हा ठाणे पुन्हा जुना जो ठाणे जिल्हा होता त्या जनसंघ भाजपाचा बालेकिल्ला म्हणून तो ओळखला जायचा. कारण भारतीय जनता पार्टी त्या तत्कालीन जनसंघाचं काम, भारतीय जनता पार्टीचं काम, भारतीय जनता पार्टी ज्या विचारात कार्यरत आहे त्या संघाच्या राष्ट्रसंघाच्या विचारातली अनेक विविध प्रकारची कार्य कामं जुन्या ठाणे जिल्ह्यात आणि आता नव्याने असलेल्या पालघर आणि ठाणे जिल्ह्यात अशी बरीच चालतात. त्यामुळे मोठं संस्था जीवन आहे, कार्यकर्त्यांचं एक मोठं जाळं आहे. त्यामुळे हा भाजपाचा जनसंघाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. 90 नंतर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती झाली. तो सगळा कालखंड प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे यांचा होता. केंद्रात अडवाणी अटलजी होते. या युतीनंतर युतीमध्ये जी तडजोड करावी लागली किंवा तडजोड जी केली गेली ती प्रामुख्याने सातत्याने ठाणे जिल्ह्यातच झालेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यातही एक मुद्दा असा आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिका अस्तित्वात आल्यानंतर पहिली जी निवडणूक झाली त्या पहिल्या निवडणुकीत युती नको, स्वबळावर निवडणूक असा कल्याण डोंबिवलीतल्या भाजपाच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी पवित्रा घेतला होता. त्यानुसार ती निवडणूक झाली. पण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या पहिल्याच निवडणुकीत, एक लक्षात घ्या, कल्याण डोंबिवलीत पूर्वी जनसंघाची सत्ता होती, त्या निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार अधिक आले आणि एकूणच हळूहळू भाजपाचा बालेकिल्ला ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला ठाणे जिल्हा असं चित्र निर्माण व्हायला लागलं. किंबहुना ते राजकीय चित्र तसंच उभं राहिलं. याच ठाणे जिल्ह्यातनं एकनाथ शिंदे यांचा उदय झाला. एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे नेते म्हणून पुढे आले, आमदार झाले, जिल्हा प्रमुख झाले, विरोधी पक्षनेते झाले, पालकमंत्री झाले आणि 2.5 वर्षापूर्वी शिवसेना सोडून स्वतः मूळ शिवसेना आपल्याबरोबर आहे असा दावा करून त्याला न्यायालयीन आणि निवडणूक आयोगाची मान्यता मिळून आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालेले आहेत. तेव्हा आता बालेकिल्ला कोणाचा तर तो एकनाथ शिंदेंचं असा वातावरण आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंची ठाणे आणि पालघर जिल्ह्यावर मजबूत पकड आहे हे निश्चित आहे. अशा ठाणे जिल्ह्यातल्या केंद्रस्थानी म्हणजे ठाणे महानगरात नरेंद्र मोदी पंतप्रधान आज आले होते. त्यामुळे स्वाभाविकच त्यांच्या येण्यापूर्वीच्या चर्चा झाल्या होत्या, आता येण्यानंतरही चर्चा होतील. या सगळ्या येण्याचा राजकीय फायदा कोणाला मिळणार? मुंबई ते सिंधुदुर्ग पर्यंतच्या टप्प्यात भारतीय जनता पार्टी पंतप्रधान नरेंद्र मोदी ठाण्यात येऊन गेले याचा फायदा करून घेणार का, हा खरं म्हणजे कळीचा मुद्दा आहे. आपण जर इतिहासात गेलो तर ठाण्याचं स्वतंत्र अस्तित्व 6व्या शतकापासून आहे. ठाणे हे मुंबईचं उपनगर नाही, ठाण्याला स्वतःचं असं अस्तित्व असलेला हा शहर जिल्हा आणि हा सगळा परिसर आहे ठाणे पालघरचा.
त्यामुळे इथं राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक चळवळी खूप चालतात, खूप मोठी घुसळण होते आणि अशा सगळ्या जिल्ह्यातलं नेतृत्व हे आज तरी निर्विवादपणे एकनाथ शिंदेकडे आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज आपलं राजकीय शक्ती प्रदर्शनही प्रभावीपणे केलेलं आहे. अजूनही महायुतीतलं जागांचं वाटप व्हायचं आहे. अशा प्रकारचं शक्ती प्रदर्शन हे जागा वाटपावर प्रभाव टाकण्याकरता असतं. त्यामुळे आजच्या पंतप्रधान मोदी यांच्या येण्याचा उपयोग भारतीय जनता पार्टी कसा करून घेईल हे पुढील नजीकच्या काळात आपल्याला दिसून येईल. अगदी काही दिवसांनी विधानसभेच्या निवडणुका घोषित होतील. मराठवाडा आणि विदर्भ असं भारतीय जनता पार्टीने निवडणुकीचं आपलं लक्ष ठेवलेलं आहे. किमान 75 जागांचं उद्दिष्ट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी पक्ष संघटनेला दिलेलं आहे. त्याचप्रमाणे कोकण सुद्धा महायुतीकरता सत्ता स्थापण्यात खूप महत्त्वाचं भूमिका बजावणार आहे. परंपरेने जर आपण बघितलं तर भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती होती, त्याचंच प्राबल्य या निवडणुकीत होतं. लोकसभा झालेली आहे, आता ही पहिली विधानसभा आहे जिथे 2 शिवसेना, 2 राष्ट्रवादी, 1 काँग्रेस, 1 भाजप आणि अन्य पक्ष अशी निवडणूक लढणार आहे. कोण कोणाबरोबर जाणार, कोण कोणाबरोबर न जाताही अप्रत्यक्ष मदत करणार ते नजीकच्या काळात पुढील टप्प्यावर आपल्याला दिसून येईल. पण तुर्तास तरी कोकणात आज तरी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुती आघाडीवर आहे असं चित्र आहे. त्यामुळे स्वाभाविकच निवडणुकीच्या प्रचाराचे धोरण आखताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा ठाणे महानगरपालिका क्षेत्रात होणं हे स्वाभाविक होतं. MMRDA रिजनमधला हा महत्त्वाचा जिल्हा आहे आणि भविष्यात जे काही आता विकासाची कामं चालणार आहेत MMRDA मधली ती या ठाणे पालघर केंद्रित राहणार आहेत. त्याच्यामुळे अशा महत्त्वाच्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांचं येणं हे संघटनेलाही बळ देणारं असतं, राजकारण जे चाललेलं आहे त्याच्या प्रवाहालाही एक वेगळी दिशा देणारं असतं, कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवणारं असतं. या सगळ्याचा परिणाम विधानसभा निवडणुकीत दिसून येईल. आजच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या येण्यामुळे महायुतीने जोरदार प्रयत्न करून अतिशय 40,000पेक्षा अधिक अशी भव्य सभा केलेली आहे. या सगळ्याचा परिणाम मतांमध्ये कसा मिळवता येईल, कारण आजच्या नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात विकासाच्या कामांचा भरपूर उल्लेख केला, जंत्री दिली, त्याचवेळी काँग्रेसवर प्रामुख्याने टीका केलेली आहे. काँग्रेसचे खड्डे आम्ही अजूनही भरत आहोत. आता अजूनही या शब्दाचा अर्थ लक्षात घेतला पाहिजे. 2014 पूर्वीचा जो भारतीय जनता पार्टीचा प्रचार राहिला होता तो 60, 70, 50 वर्षात काँग्रेसने काय केलं हा होता आणि आम्हाला त्यांनी केलेलं जे वाटोळं आहे ते नीट मार्गी लावायचे आणि मग विकासाची कामं करायची. परत तोच सूर आजच्या सभेत मोदींनी धरला होता. 2.5 वर्ष जी महाविकास आघाडीची आली त्या 2.5 वर्षात अनेक प्रकल्प बंद केले गेले आणि ते प्रकल्प बंद केल्या गेल्यामुळेच मेट्रो 3 उशिरा झाली, त्या मेट्रो 3चा खर्च वाढला, तो खर्च महाराष्ट्राच्या मानगुटीवर महाविकास आघाडीने बसवला असा थेट आरोप नरेंद्र मोदी यांनी केला होता.
त्यामुळे महायुतीच्या विकासाच्या वेगाचा कौतुक करताना काँग्रेसवर आज कोरडे नरेंद्र मोदी यांनी ओढलेले आहेत. त्यामुळे या सगळ्याचा परिणाम काय होणार, ह्या सगळ्यातनं पुढचं चित्र काय उभं राहणार हे आपल्याला बघायला लागेल. पण तूर्तास मोदी ठाण्यात, महायुती जोरात, होणार का उपयोग कोकणात हा आपल्या पुढचा प्रश्न आहे. मित्रांनो, MAK Kattaवर आज इतकंच. आज आपण इथेच थांबूया. परत उद्या नवीन विषय घेऊन कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा. धन्यवाद.